नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज नाश्त्यासाठी मी पोह्याचा पराठा बनवणार आहे. त्यासाठी बघा एक वाटी पोहे घेतले, तर स्वच्छ असं चाळून घेतलेले आहेत. तर ही पोहे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे टाकून घेतले. तर ह्या मोठ्या भांड्यामध्ये पोहे बारीक करते. तर बारीक अशी मी पावडर करून घेतलेली आहे पोह्याची, ती एका ताटामध्ये काढून घेते. आता इथे एक गाजर आणि एक बटाटे घेतलेले मी साल काढून, गाजराची पण काढली आणि बटाट्याची पण काढली. ह्याला आता बारीक असं वाटून घ्यायचं आहे. साल काढून चिरून धुवून घेतलेलं आहे मी. तर ह्यात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. थोडासा लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक घेतले, ती पण ह्याच्यासोबत बारीक करून घेणार आहे. तर बघा ही मी बटाटा आणि हिरवी मिरची गाजर छान असं बारीक करून घेतलेलं आहे. पोह्याच्या पावडरमध्येच ही पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मी ह्यात एक चमचाभर लाल चटणी टाकून घेते. अगोदर मिरची टाकलेली आहे त्याच्यामुळे चटणी थोडीशी वापरली. एक वाटी छोटी कोथिंबीर घेतलेली, एक अर्धा चमचा हळद वापरली, एक चमचा छोटा धने पावडर आहे आणि थोडासा एक चमचाभर ओवा घेतलेला आहे. चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचं आहे. तर छान असं मस्तपैकी ही पीठ तिंबून घ्यायचं आहे. आपल्याला ह्यात पाणी वताच नाही अजिबात. किंवा छान असा घट्टसर गोळा झालेला आहे. मी ह्यात पाणी ओतलेलं नाही अजिबात. आता थोडंसं पाणी म्हणजे सैलसर पीठ करून घेते. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी ओतले, एक चमचाभर पाणी मी ह्यात घेतलेलं आहे थोडंसं मऊ करण्यासाठी. तर मी थोडंसं पाणी ओतून थोडं सैलसर पीठ केलेलं आहे, एकदम मऊ असं. तर आता ह्याला तेल लावून एक पाच मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे. तर एक पाच मिनिटं पीठ छान असं भिजलेलं आहे. मी एक गोळा काढून घेते त्यातला आणि गव्हाचं पीठ मी लावण्यासाठी घेतलेलं आहे थोडंसं. तर ही पोहे असल्यामुळे हे जर पीठ चिरलं जातंय तर काही हरकत नाही, आपण असंच लाटून घ्यायचं पीठ लावून. तर ही पोह्याचा पराठा असल्यामुळे चिरला जातो, तर मी जाडसरच ठेवणार आहे. जेवढं चिरलंय तेवढ्याशा थोड्याशा अशा कडा काढून घेणार आहे आणि जाडसर ठेवलेलं आहे. ह्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. वर तव्यावरती पण तेल लावून पराठा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हे उचलताना पण सावकाशच आपल्याला उचलावं लागणार आहे, का तर चिरला जातो.
तर ह्याला दोन्ही साईडनं मी तेल लावून घेतले. तर आता अशाच पद्धतीने मी सगळे पराठे बनवून घेणार आहे. तर बघा, हे पराठा दोन्ही साईडनं छान असा भाजून झालेला आहे. तर मी ह्याला एका ताटामध्ये काढून घेते. तर बघा, अशाच पद्धतीने आता राहिलेले सगळे पराठे मी भाजून घेणार आहे, बनवून घेणार आहे. टंब असा फुगलेला आहे पराठा.